जिमाटेक मृत्युमुखी पडल्या वारसांना नऊ लाखाची मदत. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथे दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस ला जिमाटेक येथे प्रमोद ही फुलझले जिमाटेक वणी येथे आपले कार्य करीत असताना अचानक डीक करताना स्फोट होऊन प्रमोद फुलझले जखमी झाले. त्यांना मॅनेजरने त्वरित सेवाग्राम हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले व परत त्याची प्रकृती नाजूक होत गेली व दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यानंतर मृत्युमुखांच्या वारसांनी जिमाटेक मॅनेजर वर दबाव आणण्याचा प्रयत्न झाला. त्यामध्ये डॉक्टर उमेश वावरे यांच्या मध्यस्थीची भूमिका पार पाडून व समाज काढून मार्ग काढला. त्यात मॅनेजरतर्फे माननीय श्री पठाण साहेब यांनी वारसाच्या सर्व मागण्या मान्य केल्या व मृतकाच्या वारसांना नोकरी, पत्नीला पेन्शन तसेच नऊ लाख रुपयांचा धनादेश यावेळी त्वरित देण्यात आला. यामध्ये मृतकातर्फे डॉक्टर उमेश वावरे, चारू आटे, पांडुरंग बालपांडे, मनीष कांबळे, पंकज चारबे, निखिल जयंत बावणे, दिवाकर बरबटकर. तर मॅनेजरतर्फे श्री पठाण साहेब, मॅनेजर श्री पराग साहेब, उपप्रबंधक श्री जितेंद्र शर्मा, महाप्रबंधक इंजिनियर इत्यादी हजर होते. Abs न्यूज साठी किशोर शेंडे, हिंगणघाट, वर्धा.